समाधान, कारण पूर्वजांचा आशीर्वाद, मातृ पितृ देवतेचा आशीर्वाद आणि ज्याच्या गमन हा चेदी नया शिशुपाल या राजदरबारी बसून साऱ्या माझ्या प्रजाजनांना योग्य त्या प्रकारे न्यायदान करतोय. कुणाच्याही बाबतीत केव्हाही अन्याय होता कामा नये. एकच ध्यास, एकच उद्दिष्ट आतापर्यंत शिशुपाल आपल्या मनात ठेविलं. पण अलीकडं ऐकतोय ते फार आगळं वेगळं. ते ऐकून असं वाटतंय की या समोरासमोर उभं करावं. कारण माझ्या गुप्त हेरानी मला कथन केलं की माझी प्रजा बोलते, कुजबुजते माझ्या बाबतीत. आपलं कर्तव्य योग्य त्या रीतीनं राजकर्ते आमचे पूर्ण करतात. पण अद्याप लग्न का केलं नाही? मी लग्न अजून करत नाही याच्याही मुळाशी कारण आहे, पण साऱ्यांना सांगून त्याचा काही उपयोग नाही. पण तरी सुद्धा या राजदरबारी, या राजसिंहासनावर बसून साऱ्यांना न्यायदान देण्याचं कर्तव्य करणार.
कुंडीन प्राता त्याग केला आणि मित्र भेटीसाठी या चेदी देशात रुक्मयाची पावलं पडली. अरे हे मित्र,
अरे मित्रा, माझ्या मालात न येता राजदरबारी आलास म्हणजे काही ना काहीतरी कारण असेल.
योग्य ओळखीलस.
विचारी दिसतोय
कारण आहे ज्याला मित्रत्वाचा तुझा आणि माझं नातं, मग हेच मित्रत्वाचं नातं अधिक दृढ करण्याचा निश्चय रुक्मयाच्या मनी वावरतोय.
मित्रा, काय कारण? आमचं नातं अजूनही घट्ट व्हावं अशी तुझी मनोमन इच्छा आहे.
हम्म, नक्कीच. होय,
मग सांग मित्रा, तुझ्यासाठी मी काय करावं?
एक माझ्या मनी इच्छा आहे, पण या इच्छेला दुजोरा तेव्हाच मिळेल जेव्हा तुझ्या मनाची संमती माझ्या निर्णयाला मिळेल.
मित्रा, आता तुझ्यापेक्षा माझं मन विचार येऊ लागलंय.
का म्हणून?
माझी संमती तुला हवी आहे आणि संमती मिळाल्यानंतरच पुढची.
नक्कीच. हं?